चक्रधर स्वामींच्या जयंती प्रित्यर्थ आलेली सर्व अन्वयी मंडळी आणि त्यामध्ये आमचे भाचे श्री हरिभक्तपरायण आपल्या भाषेत सारंगधीरजी महाराज महंत हे माझ्याकडं आले परवा आश्रमावर आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अवश्य यायला पाहिजे. म्हणलं मी परस्वाधीन मनुष्य आहे, म्हातारा आहे, आता माझं काय? नाही नाही, तुम्ही आलेच पाहिजे. बऱ्याच कार्यक्रमाला तुम्ही माझ्या हजर राहिले, पण या कार्यक्रमाला जवळ आहे, तुम्ही अवश्य या. त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी हजर झालो. तेव्हा त्यांचं आमचं रक्तामुताचं नातं असं आहे, ते माझ्या बहिणीचे चिरंजीव आहे, म्हणजे माझे भाचे आहे, मी त्यांचा मामा आहे. आणि आपलं जे नातं आहे पारमार्थिक नातं, ते नातं म्हणजे इतकं जवळचं आहे. जे साधू संत, जे भगवंत आणि या ठिकाणी या भूतलावर अवतीर्ण झाले, अवतीर्ण झाले त्याला एकच कारण, तुम्ही आम्ही जीव अनादिकालापासून जे दुःख भोगत आहे अनादिकालापासून, आणि त्या दुःखातून सोडवण्याकरता त्यांचे अवतार आहे. मग देव असेल, त्याचप्रमाणे समजा साधू संत असेल, ते या ठिकाणी अवतीर्ण होतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात आणि त्या मार्गाने आपण गेलो पाहिजे. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेच पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, अशा पद्धतीने आणि स्वामी या ठिकाणी आले, अवतार धारण केला आणि आपल्याला मार्ग दाखवला. तो मार्ग चालवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण जो मार्ग आपल्या गुरुने आपल्या परंपरेने घातलेला तो चालवण्याची जबाबदारी या मानवावर आहे. जसं ज्ञानोबाराय महाराजांनी सांगितलं, ज्ञानोबाराय अवतीर्ण झाले, ज्ञानदेव रचेला पाया उभारले देवालया. हो, त्याचप्रमाणे नामा हा तयाचा किंकर, तेने केला हा विस्तर, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाला शे कळस, भजन करा सावकाश, बैनी फडकते ध्वजा निरूपण केले वजा. ही जी परंपरा आहे तीच परंपरा चक्रधर स्वामीने आपल्या संप्रदायात घालून दिलेली आहे. मोठमोठे आणि विद्वान होऊन गेले, तपस्वी होऊन गेले, त्यांनी हा मार्ग चांगल्या प्रकारचे चालवून आणि लोकांना मार्ग दाखवलेला आहे. तोच मार्ग आपल्या सुदामवाडीकर हरिभक्त परायण आणि सर्व संत महंत मंडळीने आणि ते स्वीकारणार आज हे हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. मोठं भाग्याचं लक्षण आहे. आमचे जे महा महंत आहे सारंगधरजी महाराज, अहो त्यांना मी का मानतो जास्त, त्याला एकच कारण आहे, अहो संन्यासी बरेच असतात, परंतु ते आजन्म ब्रह्मचारी आहे. ज्या दिवशी झाले त्या दिवशी पाचव्या दिवशी त्यांना अंगारा लावला आणि चक्रधर स्वामीच्या पंथात अर्पण केलं आमच्या बहिणीने मेवण्याने. आणि त्यांना बालपणापासून मग बाल ब्रह्मचारी जे असतात ते अतिश्रेष्ठ असतात, पण आचार विचार शुद्ध पाहिजे. तसे आमचे सारंगधरजी महाराज आतापर्यंत आता वय गेली म्हणून चांगल्या पद्धतीने मी कुंभमेळ्याला गेलो आणि कुंभमेळ्याला गेल्यानंतर हे जे संन्यासी मंडळी असतात यांचा वर्ग मला तिथं माहीत झाला. आपला वारकरी संप्रदायात नाही, वारकरी साहेब कोणी यारेला यारे यारेला आणि थोर याती भलती नारेला, ही परिस्थिती, पण त्यांचं नाही.
हे दिसावं म्हणून थोडंसं केलं होतं मी.
जर समजा बाल ब्रह्मचारी असेल, आचार शुद्ध असेल तर नंबर एक. दुसरा काही दिवस संसार केला, संसार सोडला, संसार सोडल्यानंतर संन्यास घेतला नंबर दोन.
हाईट थोडीशी.
आणि बायकोचं नवऱ्याचं भांडण झालं, वैताग आला, घरातून निघला, भगवे कपडे घेतले आणि अंगावर घातले, तो नंबर तीनचा संन्यासी.
हा हा बॅनर लाईव्ह केलं डायरेक्ट मी.
हो, असे संन्यासीचे प्रकार आहे. ज्या टायमाला समजा कोणते ती जेवायला बसलो, नंबर एकचे संन्यासीचे पंगत वेगळे, नंबर दोनचे वेगळे आणि नंबर तीन आमच्या सर्व वारकऱ्याच्या पंक्तीला ते संन्यासी. मला आश्चर्य वाटलं, हा भेद का, हा भेद काय? पण जे महंत होते ते आमचे सत्य गुरुबंधू, त्यांनी संन्यास घेऊन ते मोठे आश्रमाचे अधिकारी झाले. मग ते कार्यक्रम आल्यानंतर आठवल्यानंतर मी सांगितलं, महाराज असा भेद का? म्हणे भेद नाही, हा अधिकार आहे. हे बाल ब्रह्मचारी अहो अजन्म, जसं ज्ञानोबाराय म्हणताना जन्म देणे प्रसंगे श्रीदी हे शिवणे दे अंगे, जन्म प्रसंगापासून ज्याने स्त्रीला शिव दिला नाही, अहो तो नंबर एक संन्यासी. काही दिवस संसार करून संसाराचा वीट आला किंवा पूर्वपुण्य उदयाला आल्यानंतर झालेला संन्यासी नंबर दोनचा संन्यासी, आणि वैतागाने झालेला संन्यासी नंबर तीनचा. त्याच्या कपड्याला मान आहे, तर कोणत्या आखाड्याचा नाही, कोणत्या काय नाही, बरंच सांगितलं, आता सांगायला आपल्याला वेळ नाही येत. म्हणून आमचे महंत जे आहे समजा कोणते त्या त्या लायकीचे त्या वर्गाचे इथं असतीलच, मी नाही म्हणत नाही, आता माझा परिचय जास्त नाही, म्हणून ते नंबर एक त्या ठिकाणी. ही परंपरा चालवण्यावर यांच्यावर जास्त जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आणि पार पडण्याकरता हा पंथ आहे, ते केवळ तुमच्या आमच्या उद्धाराकरता आहे. आणि तुमच्या आमच्या उद्धाराकरता सर्व साधू संत महंत भगवंत अवतीर्ण या भूतलावर होतात आणि ती परंपरा चालवण्याची जबाबदारी तुम्हा मानवावर आहे. हे चालवावे हेच भगवत चरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपले.
सन्माननीय हरिभक्त परायण श्री उत्तम महाराज यांनी जे आपल्याशी हितगुज साधलं, खूप काही महत्वाचं मर्मबंद, महत्वाचं विचार त्यांनी या निमित्ताने आपल्या समोर ठेवलेले आहेत की संतांची महिमा वर्णन करत असताना संत कोणता समाजप्रिय त्याचंही वर्णन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. की हे आमच्या स्वामींनी म्हटल्याप्रमाणे सूत्रपाठामध्ये अखोरी आबोटी जन्म परमेश्वरास अर्पावे, म्हणजे कुठलाही डाग न लागता जसा मानव मातेच्या उदरातून जन्म आला तसाच परमेश्वराला समर्पित होतो, तो सर्वात श्रेष्ठ संत हे चक्रधर स्वामींनी त्यावेळेला सांगितलेलं आहे. आणि असा जन्म देणारा जो संन्यासी आहे, जो तपतो आणि तपून सर्वांसाठी दीपमान होतो, सर्वांना उजेड देतो, असा संत हा समाजाला प्रिय आहे आणि ती परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीची आहे. म्हणून अशा संतांची महिमा, कारण लाखो करोडोच्या संख्येने संतही आहेत, परंतु एखादं दुसऱ्याचंच नाव समाजाच्या जिभेवर रुळतं, समाजाच्या मनामध्ये ते श्रद्धा निर्माण करतं. त्या गतीने, त्या विचाराने जर आपण आपल्याला स्वतःला सिद्ध केलं तर निश्चितपणाने आपलंही मरावे परी कीर्तिरूपी उरावे हा जो सिद्धांत आहे, हा विचार आहे, हा निर्माण करण्यासाठी खूप तपावं लागतं, खूप झिजावं लागतं, खूप सोसावं लागतं, चंदनाप्रमाणे घासावं लागतं, तर सुगंध त्याचा सर्व समाजापर्यंत पसरत असतो, सुशीलता निर्माण करत असतो. हे विचार या ठिकाणी बाबांनी या ठिकाणी महाराजांनी दिले. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि यानंतर कीर्तनाला या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. काल्याचं कीर्तन, आजची कीर्तन सेवा ज्यांच्याकडे आहे ते आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूज्य परमादरणीय पट्टाधीश महादाचार्य श्री कंधारकर बाबा बदनापूर आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बाबांना आपल्या सर्वांच्या वतीने सूचना करतो, जे भजनी मंडळ आहे पोलीचं श्रीराम भजनी मंडळ, भजनी मंडळाला सूचना करतो की त्यांनी या ठिकाणी ही सर्व व्यवस्था या ठिकाणी लावायची आहे आणि लगेच कीर्तनाला आपण या ठिकाणी प्रारंभ करायचा आहे.
तर मध्ये येतील ना ते.
सन्माननीय आदरणीय श्री कंधारकर बाबाजी महानुभाव. त्या खुर्च्या आपल्या इकडे साईडला घेऊन टाकू आपण. कसे कसे माईक लागतात ते पहा.
किती तासभर चालेल कीर्तनच? दोन तास आहे. हं, मध्ये करून गेलं ना तसं.
हम्म? नाही नाही, तो कटचा आहे आता लागेल, चालूच राहू दे ना, याला जोडूनच घेतो ना मध्ये आणखी मग ते सेटिंग करायला फार वेळ लागतो.
तुमच्या युट्यूब चॅनलचं काय नाव आहे?
प्रभाकर पवार म्हणून आहे, पवार गुरुजी. आता सध्या लाईव्ह चालू आहे, आता कीर्तन देखील लाईव्ह आहे.
अच्छा अच्छा.
हा हा, आपल्या गावाचं जसं आहे तसं लोकांना दिसावं या माध्यमातून केलंय ते.
हा हा अच्छा. माझं पण चॅनल आहे युट्यूब.
हो का? बर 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 बर, आनंद वाटला.
दुसरं प्रशांत डगळे पाहिजे.
कोणता आहे?
दुसरं पेमेंट मिळाल मला.
बर बर, अभिनंदन. अ, कुठल्या ह्याच्यावर आहे तुमचं?
माझं भजन, जागरण, गोंधळ म्हणजे ऑलराऊंड लोक ऑलराऊंडर.
फार सुपर आहे. सेकंड पेमेंट मिळालं तरी उत्तम, पण सेवा तर चालू आहे, हे महत्वाचं आहे.
त्याच्या माध्यमातून म्हणजे असं बिझनेस म्हणून नव्हतं ते, योगायोग सहज करत गेलो, योग आला.
अगदी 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 अगदी. आणि होतो काही अडचण येत असेल.
तुमचं कसं चालू आहे? कधी सबस्क्रायबर?
अ, व्यवस्थित. मला मला झाल्या दोन चार वर्ष होऊन गेले. एक चॅनल माझा डिलीट झाला, पुन्हा नव्याने केला.
माझं नाही, डिलीट नाही होत, डिलीट नाही होत. माझं सहा महिने बंद केला होता.
होतं.
माझं चालू झालं पुन्हा. त्याला खूप प्रयत्न करतो मी.
माझं दोन तीन वर्ष झाले, नाही केले होते सगळे, पण नाही झालं, पण ते नव्याने केलंय.
हो का?
आता चौतीस पस्तीस हजारापर्यंत गेले पुन्हा सबस्क्रायबर.
लय लय जबरदस्त.
हो हो, आहे आहे. आणि एक सेवा म्हणून येतो आनंद आहे, एक वेगळाच आहे.
माझं असतं ना साडेबारा हजार, तेरा हजार झाले सबस्क्रायबर.
बर बर बर,
व्ह्यू चांगले, सत्तेचाळीस लाख व्ह्यू माझे.
असं चांगलं आहे, चांगलं. थोडंसं आध्यात्मिक आहे, भजन कीर्तन आहे, लोकांना आवडतात ते फार.
मोबाईल नाही आता.